पुणे शहरातला गणेशोत्सव पाहण्यासाठी जगभरातून भाविक येत असतात आणि त्यामुळेच पुणे शहरातल्या वेगवेगळ्या मंडळांच्या इथे सुरक्षेच्या कारणास्तव पोलिसांचा बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्याचप्रमाणे पुण्यात जो हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती आहे तो म्हणजे श्रीमंत BhausahebRangariGanpati, इथे सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी होते भाविकांची आणि याच संपूर्ण भाविकांच्या गर्दीला कशा पद्धतीने कंट्रोल केलं जातं, कशाच त्यांच्या सुरक्षेची काळजी घेतली जाते हेच आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत विश्वस्त आहेत पुनीत बालन. काय सांगाल, रात्री मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते या संपूर्ण मंडळाच्या परिसरात, कशा पद्धतीने काही गर्दी कंट्रोल करण्यासाठी किंवा यांच्या सुरक्षेसाठी कशी आपण किती जणांना इथे ठेवलेलं आहे सुरक्षा व्यवस्थेसाठी?
नक्कीच की या गणेशोत्सवात ह्या लाडक्या बाप्पावर श्रद्धा असणारे अनेक भक्तांची दर्शनासाठी येतात आणि नेमकं ह्या वर्षी असं झालं आहे की एकच शनिवार रविवार असल्यामुळे गर्दी, शुक्रवार शनिवार रविवार असल्यामुळे गर्दी वाढणार आहे. कालच म्हणजे शुक्रवारी खूप गर्दी वाढली होती, पण आपल्याकडे सिस्टमॅटिक बॅरिकेडिंग आहे, लेन व्यवस्था व्यवस्थित आहे आणि आपले जे स्वयंसेवक आहेत, मंडळांचे कार्यकर्ते आहेत, एक वेगळीच आमच्याकडे एक डिपार्टमेंट आहे क्राऊड मॅनेजमेंटची. त्या क्राऊड मॅनेजमेंट डिपार्टमेंट व्यवस्थित सर्व भक्तांना कुठलाही त्रास न होता लाडक्या बाप्पाचं दर्शन होईल याची आम्ही काळजी घेऊन व्यवस्था केली आहे.
हे क्राऊड जे आहे ते मॅनेज करण्यासाठी तुमच्याकडून काही यंत्रणांचा सुद्धा वापर केला जातो, जसं आपण मगाशी काही जणांच्या हातात ते यंत्र पाहिलं, तर काय काय असं आपण वापर करतो याचा?
एकतर 100% फिजिकल मॅनपॉवर आहे, जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यासोबत पोलीस प्रशासन आहे. याच्या व्यतिरिक्त जे आत जिथे गणपतीचं दर्शन घ्यायला जातं, जे मंदिर व्यवस्था आहे, गाभारा आहे, तिकडची जी ज्यांची जबाबदारी आहे कार्यकर्ते त्यांची, आणि मेन कम्युनिकेशनसाठी, कारण इथे उत्सवात एवढी गडबड असती की कोणी फोन लागत नाही कधी कधी, तर एक वॉकी टॉकीज जे आहेत आपण ती वॉकी टॉकीजच्या माध्यमातून आम्ही कम्युनिकेट करतो.
रात्रीपासून बघतो आता चौथा दिवस आहे, इथून पुढे सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी होईल, तर पुढच्या दिवसांचं आता काय नियोजन केलेलं आहे?
नाही, पुढच्या दिवसाची नियोजन चांगल्या पद्धतीने आहे. ह्या लाडक्या बाप्पावर दर्शन घेण्यासाठी आणि त्याच्यावर जी श्रद्धा आहे ते अनेक भाविकांचं आहे. मागच्या वर्षी पण जेव्हा ह्या गणेश उत्सव झाला मागच्या वर्षीचा, आम्ही एक म्हणतो काउंट ठेवला होता, काउंटर मशीन ठेवला होता. आज कमीत कमी 85 ते 90 लाख लोक ह्या बाप्पाच्या दर्शनासाठी येतात. पण कुठल्याही भाविकाला, कुठली हे महिला असेल, लहान मुलं असतील, वयस्कर असतील, कोणालाही कुठलीही गैरसोय झाली नाही त्याची आम्ही 100% खात्री घेतो. आणि गैरसोय तर आहे होतच नाही, पण त्यांचं दर्शन, कारण शेवटी हे भाविक आज ह्या लाडक्या बाप्पासाठी येतात आणि त्या बाप्पाचं पण दर्शन चांगल्या पद्धतीने होईल त्याची आम्ही 100% खात्री आणि काळजी घेतो.
नक्कीच. आता इथे तर भाविक आपण पाहतो मोठ्या प्रमाणात येतात, गर्दी असते दर्शनासाठी. तुमच्या बालपणी तुम्ही असं बाहेर पडलात का गणपती बघायला, किंवा तुमच्या बालपणीचा गणपती कसा होता?
लहानपणी असताना मी माझ्या आईसोबत जायचो गणपती बघायला. आम्ही कधी कधी टू व्हीलरवर जायचो, कधी फोर व्हीलरवर जायचो. पण जे FC road असेल किंवा GM road असेल किंवा सिटीतले गणपती जे असतील, जे मानाचे गणपती असतील, ह्या दर्शनाला 100% आम्ही आईला घेऊन मी जायचो.
गाडीवर फिरून या गणपती बाप्पांचं दर्शन घेतानाचा पासून ते आत्तापर्यंत एक म्हणजे हिंदुस्थानाचा पहिला गणपती आहे आणि त्या गणपतीचे तुम्ही विश्वस्त आहात, उत्सव प्रमुख आहात, तर हा संपूर्ण प्रवास कसा बघतात?
नाही, संपूर्ण प्रवास म्हणजे हे बघा, लहानपणापासून एक मंडळाचा कार्यकर्ता डेकोरेशनची पेंटिंग करण्यापासून लोकांना प्रसाद वाटण्यापर्यंत आणि आज एक ऐतिहासिक मंडळाचं म्हणजे हिंदुस्थानातला पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारीचं उत्सव प्रमुख आणि विश्वस्ताची जबाबदारी घेणं ही खूप मोठी जबाबदारी आहे. कारण शेवटी आज कुठलेही अनर्थ दर्शन घेताना भाविकांसोबत कुठली घडायला नाही पाहिजे. ह्या 10 दिवसात धार्मिकता, पावित्र्य आणि परंपराला जपून ही गणेश उत्सव साजरा व्हायला पाहिजे. ह्याची एक उत्सव प्रमुख म्हणून आणि विश्वस्त म्हणून ही जबाबदारी आहे, तर ती जबाबदारी मोठी आहे. आणि मला वाटतं की लाडक्या बाप्पाचा पूर्ण आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे आणि त्यांच्याच आशीर्वादाने ही गोष्ट चांगल्या पद्धतीने साजरा होतो.
धन्यवाद. तर श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीच्या इकडची सुरक्षा व्यवस्था असेल, त्यासोबतच त्यांच्या बालपणीचा गणपती कसा असेल याबद्दलची आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेतली आहे. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.